तो उपस्थिती दाखवली. आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. तसं टोटल म्हणलं तर चौकार मारलाय, जतला एकदा नाही तर तीन वेळा, पण मिरजमध्ये चौकार मारण्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. आपण कमळाचं बटन दाबून मला निश्चितच आपण मोठ्या बहुमतानं निवडून द्याल एवढीच मी अपेक्षा करतो, आशीर्वाद एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपण सर्वजण उत्सुकतेने ज्यांची वाट पाहत आहात ते आपले लाडके नेते, आपले केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी हे आपल्याला मार्गदर्शन करतील. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
आपल्या सगळ्यांचे आवडते उमेदवार आदरणीय सुरेश भाऊ खाडे, माझे मित्र आणि विधिमंडळातील त्यावेळचे सहकारी माजी आमदार अजितराव घोरपडे, मकरंद देशपांडे, नीताताई, सुरेश बापू आवटी, समित कदम, राजाराम गरुड, माजी आमदार रमेश शेंडगे, किरणसिंग राजपूत, अतहर नायकवाडी, प्रकाश डन, विकास सूर्यवंशी, काकासाहेब धामणे, श्वेत कांबळे आणि मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित बांधवांना आणि बहिणींना, मला अतिशय आनंद आहे की सुरेश खाडे यांनी त्यांना जी संधी मिळाली त्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष आमदार म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि विशेषतः हे काम करत असताना या सांगली जिल्ह्याचा, मिरज भागाचा विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. या सांगली जिल्ह्यामध्ये ज्यावेळी मी दोन हजार चौदा साली मंत्री बनलो त्यावेळी केवळ सदुसष्ट किलोमीटर रस्त्याची लांबी होती, पण या दहा वर्षामध्ये चारशे ब्याण्णव किलोमीटर लांबी नवीन राष्ट्रीय महामार्ग घोषित झाला आणि त्याची लांबी पाचशे एकोणतीस किलोमीटर या जिल्ह्यात झाली. मागील दहा वर्षामध्ये विशेषतः खाडे असतील, गाडगीळ असतील, इथल्या अनेक आमदारांनी माझ्याकडे वेळोवेळी इथल्या कामाबद्दलचा आग्रह केला आणि बहुतेक त्यांनी सांगितले तेवढी सगळी कामं मी मंजूर केली. आतापर्यंत या दहा वर्षात बारा हजार कोटी रुपये या जिल्ह्याला दिले आणि अठरा कामं मंजूर केली.
यापैकी नऊ पूर्ण झाली आणि नऊ प्रगतीत आहे. आणि या बारा हजार कोटी रुपयाच्या शिवाय मी अजून हजार कोटी रुपये ही कामं या जिल्ह्यात आपल्या मागण्या ज्या होत्या त्या मंजूर केल्या, ते पण कामं लवकरच सुरू करण्यात येतील. मागील महिन्यामध्ये मी दहिवडी ते विटा या बावन्न किलोमीटर लांबीच्या रस्त्याचा, ज्याची किंमत साडेसहाशे कोटी रुपये होती, त्याचा भूमिपूजन करण्याकरता इथे आलो होतो. त्यावेळी पेठ नाका ते सांगली रस्त्याचं चार लेनचं भूमिपूजन मी सत्तावीस एक दोन हजार तेवीसला केलं होतं. मला आनंद आहे की हेही काम आता सध्या जोरात सुरू आहे आणि जवळपास चाळीस टक्के पूर्ण झालं आहे. कारण या रस्त्यामुळे सांगली जिल्ह्यातले लोक बरेच वेळा मला भेटले की या कामाची आठवण करून द्यायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे सातारा कोल्हापूर हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर पुष्कळ ट्रॅफिक जाम आहे आणि त्यामुळे एक नवीन हायवे बांधण्याची कल्पना माझ्या मनामध्ये आली. आणि आता आम्ही मुंबईपासून म्हणजे आपण अटल ब्रिज क्रॉस केल्यानंतर जो जैनपिटीचा रस्ता बांधण्याची मला संधी मिळाली, त्या रस्त्याने अर्धा एक किलोमीटर एक किलो आल्यानंतर हा मुंबई ते बंगलोर हा पंचावन्न हजार कोटी रुपयाचा नवीन रस्ता आम्ही मंजूर केलेला आहे आणि त्याच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. हा रस्ता त्या ठिकाणून पुणे रिंग रोडपर्यंत येणार आहे आणि त्यानंतर पुणे ते बंगलोर आठशे किलोमीटर हा जो हायवे आहे हा पॅरलल बंगलोरचा आहे आणि मुंबईपासून बंगलोर सहा तासात पूर्ण होईल असा आमचा प्रयत्न आहे. या रस्त्याची सगळ्यात मोठी विशेषता ही आहे की हा ग्रीनफील्ड आहे, म्हणजे आता एक्झिस्टिंग रस्ता नाही आहे, हा नवीन रस्ता तयार होणार असल्यामुळे मुंबई ते बंगलोर याच्यामधलं अंतर देखील कमी होणार आहे. याची जी लांबी आहे अठ्ठावीस किलोमीटर पुण्यामध्ये आहे, साताराला एकशे चार किलोमीटर आणि सांगली जिल्ह्यात चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे. आणि हा जो रस्ता सांगली जिल्ह्यातील खानापूर, तासगाव व कवठे महांकाळ या दुष्काळी तालुक्यातून जाणार आहे आणि स्वाभाविकपणे मुंबई ते बंगलोर या द्रुतगती महामार्गामुळे या दुष्काळी भागात देखील उद्योग व्यापार वाढेल आणि या ठिकाणी नवीन विकासाचा मार्ग उघडणार आहे आणि त्याचाही पण मला विशेष रूपाने आनंद आहे. खाडे साहेबांनी मिरज मतदारसंघामध्ये मला वाटतं इथून थांबा. खाडे साहेबांनी मिरज मतदारसंघामध्ये वेळोवेळी अनेक रस्त्यांच्या मागण्या केल्या. नऊ कामं मंजूर झाली जवळ आणि यामध्ये विशेष रूपाने नागपूर, नांदेड, सोलापूर, मिरज हा जो मार्ग आहे त्यामध्ये बोरगाव ते सांगली हे जे पॅकेज आहे बेचाळीस किलोमीटरचं, ते एकच पॅकेज जवळपास अकराशे दोन कोटी रुपयाचं होतं. खाडे साहेबांनी मिरज बायपासची मागणी केली, ते चौदा किलोमीटरचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळे मिरज शहरातील ट्रॅफिक कंजेशन त्याच्यामुळे कमी होईल. एन एच वन सिक्स्टी सिक्समधील पुढील लांबी शिरोली ते अंकली हे बाराशे कोटी रुपयाचं काम नुकतंच मंजूर करण्यात आलेलं आहे आणि त्याचंही टेंडर बोलवण्यात आलेलं आहे. एन एच वन सिक्स्टी हा सिन्नरपासून सुरू होऊन पुढे शिर्डी, नगर, फलटण, दहिवडी, विटा, मिरज व पुढे कर्नाटकमधील चिकोडीकडे जातो. यामध्ये फलटणपासून मिरज व पुढे कर्नाटकपर्यंत रस्त्याचे सेक्शन करून त्याप्रमाणे कामी काम हाती घेण्याचा निर्णय झालेला आहे. या शंभर किलोमीटर लांबीतील कामं असून त्याची शंभर कोटी रुपये मंजूर झालेली आहे. त्याही कामाची सुरुवात लवकरच सुरू होईल. विटा म्हैसाळ ते कर्नाटकात ही लांबी मिरज मतदारसंघातून जाते आणि जवळपास सहासष्ट किलोमीटर या कामाचा डी पी आर फायनल स्टेजमध्ये आहे आणि साधारणतः अडीचशे कोटी रुपयाचं काम लँड ॲक्विजिशन नंतर लगेच सुरू होणार आहे. आमदार खाडेसाहेब यांच्या आग्रहाखातरच मिरज शहरामध्ये वन टाइम इम्प्रुव्हमेंटचं काम आम्ही हाती घेतलं. चौऱ्याण्णव टक्के पूर्ण झालं, पण कॉन्ट्रॅक्टरनी काम रखडलं होतं. आणि मागच्या वेळी ज्यावेळी खाडे साहेबांनी मला सांगितलं त्याच दिवशी मी त्याचं काम टर्मिनेट करायला लावलं आणि त्याचं काम बंद करून नवीन टेंडर काढलेलं आहे. आता नवीन कंत्राटदार नेमला आहे आणि लवकरच हे काम चांगलं आणि पूर्ण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू.
या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलेलं आहे. कारण आपल्या विकासाचे दोन महत्त्वाचे क्षेत्र आहेत. एक आहे शेतीचं क्षेत्र आणि दुसरा उद्योग आणि व्यापाराचं क्षेत्र. उद्योग आणि व्यापार वाढवायचा असेल तर पहिले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं पाहिजे, water, power, transport and communication. आणि मला अतिशय आनंद आहे, आत्ताच मी अजितदादांना सांगितलं की गेल्या दोन तीन दिवसापासून मी हेलिकॉप्टरने कधी मराठवाड्यातून कधी धाराशिवरून येतो आणि मोबाईलवर कुठली लोकेशन बघत असतो. पण यावेळी मी याच्या आधी पण बऱ्याच वेळा आलो, पण ज्यावेळी मी वॉटर रिसोर्सेस मंत्री झालो त्यावेळी सहा हजार कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये आणि सहा हजार कोटी रुपये बळीराजा योजनेच्या अंतर्गत जे प्रकल्प पन्नास टक्क्यापेक्षा जास्त झाले होते त्या प्रकल्पाकरता देण्याकरता मी सहा हजार कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. आणि त्यावेळी मी जेव्हा मंत्री होतो आणि अजितदादा त्यावेळी मला वाटतं अपक्ष आमदार होते, त्यावेळीपासून हे सुरू आहे. हे म्हैसाळ टेंभू ऐकू ऐकू कान उठून गेले, इतक्या दिवसापासून सुरू होतं. पण यावेळी मला खूप आनंद झाला की जेव्हा सांगोल्याकडनं सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातून मी यावेळी सातारा आणि सांगली जिल्ह्यातला दुष्काळी भाग बघितला तर मला सगळीकडे हिरवं हिरवं बघायला मिळालं, याचा मला मनापासून खूप आनंद झाला. कारण हे पाणी जे होतं हे त्या निमित्ताने तिकडे पोहोचलं आणि त्या भागातले पण प्रश्न नक्कीच सुटण्याकरता मदत होईल. कारण पाणी ही महत्वाची समस्या आहे. आज जितका माणसाला ऑक्सिजनची आवश्यकता आहे तेवढी पिकांकरता, आपल्या गावाच्या विकासाकरता पाणी आवश्यक आहे. आणि विशेषतः मी ज्या भागातून आलो त्या ठिकाणी पाण्याची खूप समस्या आहे. मी स्वतः वीस वर्षापासून जलसंवर्धनाच्या कामामध्ये सातत्याने काम करतो आहे. मला नऊ डॉक्टरेट मिळाल्या, डिलीट्स मिळाल्या, त्यापैकी पाच डिलीट ज्या आहेत त्या कृषी विज्ञानावर आहेत. आणि मी पण चार साखर कारखाने चालवतो, पण तुमच्यासारखं हिरवं नाही आहे आमच्याकडे. तुमच्याकडे सगळं छानच छान आहे. मी नेहमी म्हणतो की पश्चिम महाराष्ट्रात ऊस लावणं आणि साखर कारखाना चालवणं म्हणजे मेरिटमधल्या विद्यार्थ्यांची शाळा आहे. मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेल्या मुलांची शाळा आहे आणि विदर्भ म्हणजे शंभर टक्के नापास झालेल्यांची शाळा आहे. त्यामुळे खडकावर डोकं आपटण्याचाच कार्यक्रम आहे.
पण यावेळी विशेष रूपाने मी जलसंवर्धनामध्ये विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भारत राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून मोठी कामं केली. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा आणि चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात ही चळवळ खऱ्या अर्थाने राबवण्याची गरज आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की यावेळी मी एक हजार अमृत सरोवर महाराष्ट्रात फुकट बांधले, एक पैसा खर्च मागितला नाही कोणाला. अनेक नदी नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण केलं. अनेक ठिकाणी धरणाची माती काढून रस्त्यात वापरली, तलावाची माती काढून वापरली, त्यामुळे वॉटर स्टोरेज वाढलं. माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये साठ एकर शेती होती, एक तास फक्त पंप चालायचा, तीन विहिरी होत्या पण पाणी नव्हतं. मी गावातल्या नदीचं खोलीकरण, रुंदीकरण केलं आणि आता माझ्याकडे साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप तीन विहिरीवर आहे भारत सरकारच्या योजनेतून. आणि आज मला आनंद आहे की जवळपास आठ तास आठ तास सिंचन होतं आणि पाणी उपलब्ध झालं. साठ एकराचं इरिगेशन होतं. माझ्याकडे एकरी इथे मला वाटतं शंभरच्या वरती का ऊस काढणारे खूप असतील टन, पण आमच्याकडे माझ्याकडे अठ्ठ्याऐंशी टन झाले. आणि आता आमच्या इकडे आता एकशे चार एकशे सहा टनापर्यंत ऊसाचं उत्पादन झालं. मी एक लाख टन बायो फर्टिलायझर तयार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत सरकारमध्ये आम्ही सगळ्यात चांगली योजना कोणती आणली तर नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खत. कारण ज्यावेळी आपण एका एकरामध्ये ऊसाला चार पोते युरिया आणि चार पोते मिश्र खत टाकतो त्यातलं पंच्याहत्तर टक्के वाया जातं. पण जेव्हा ड्रोनने आपण नॅनो युरिया किंवा नॅनो मिश्र खत ज्यावेळी देतो त्यावेळी पंचवीस टक्के फक्त वाया जातं आणि पंच्याहत्तर टक्के पिकांना जातं. त्यामुळे एकरी पाच ते सहा हजार रुपयाची बचत झाली. या सगळ्या प्रयत्नामध्ये येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे आणि त्यामुळे फॉसिल फ्युएल जे आहेत, पेट्रोल, डिझेल, गॅस, त्याकरता अल्टरनेटिव्ह फ्युएल आणि बायोफ्युएलच्या कामाला मी खूप प्राधान्य दिलं. ऊसाच्या रसापासून, मळीपासून इथेनॉल तयार व्हायला लागलं. आता मक्यापासून, तांदुळापासून, बांबूपासून आणि विशेषतः आपल्या इथे राईस स्ट्रॉ, ज्याला आपण परळी हिंदीत म्हणतात आणि मराठीत तणस म्हणतात, त्याच्यापासूनही इथेनॉल सुरू झालं.
खऱ्या अर्थाने आता सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला पुढाकार घेण्याची गरज आहे की आपण पानिपतमध्ये इंडियन ऑइलने एक मोठा प्रोजेक्ट टाकलेला आहे. तिथे एक लाख लिटर इथेनॉल राईस स्ट्रॉपासून आणि दीडशे टन बायोबिटुमिन आणि अठ्ठ्याऐंशी हजार टन पर डे हवाई इंधन बायो ॲव्हिएशन फ्युएल तयार होतं. या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तो ऊर्जादाता झाला पाहिजे आणि ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला पाहिजे आणि इंधनदाता नाही तर बिटुमिनदाता इथून झाला. आणि उत्तर आपल्या हरियाणा पंजाबमध्ये जवळपास आठ ठिकाणी डांबर बनवायला पण सुरुवात झाली. एवढंच नाही तर आता आपण हवाई इंधनही इथेनॉलपासून तयार करू शकतो, त्याचेही प्रयोग यशस्वी झाले. आमच्याकडे नुकत्याच इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं, त्या दिवशी मी जाहीर केलं की दोन वर्षानंतर जेव्हा इथलं पहिलं विमान उडेल तेव्हा शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर ते उडेल याची मी गॅरंटी देतो. आज आपल्या देशामध्ये हळूहळू पेट्रोल कमी होणार आहे. माझ्याकडे टोयोटाची गाडी आहे इनोव्हा, ही शंभर टक्के बायो इथेनॉलवर चालते. नागपूरलाही आहे, दिल्लीलाही आहे. मी आता पेट्रोल डिझेलची गाडी वापरत नाही, पण झेड प्लसमध्ये असल्यामुळे मला आग्रह करून पोलीस ती बुलेट प्रूफ गाडी आहे, पण मी इथेनॉलच्या गाडीत फिरतो. आणि त्या गाडीचं जे ॲव्हरेज आहे ते पेट्रोलशी जर तुलना केली तर ती साठ टक्के वीज तयार करते, म्हणजे पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव आहे. मी T V S, Bajaj, Hero, Honda यांचे टू व्हीलर इथेनॉलवर चालणारे लॉन्च केले. आणि आता इंडियन ऑइल आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेशमध्ये चारशे पंप इथेनॉलचे सुरू करणार आहे. आणि त्याचबरोबर Mahindra, Tata, Suzuki, Toyota, Hyundai या पाच कंपन्या आता इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आणणार आहेत. जर शेतकऱ्याच्या मुलांनी इथेनॉलवर आणले आणणारी स्कूटर वापरली किंवा गाडी वापरली तर आपल्या कारखान्यातच तयार झालेलं इथेनॉल आपण जर वापरलं तर इम्पोर्ट कमी होईल आणि प्रदूषण शून्य होईल. आपण मक्यापासून इथेनॉल बनवायला सुरुवात केल्यामुळे बिहारमध्ये पंधरा कारखाने सुरू आहेत, उत्तर प्रदेशमध्ये सुरू आहेत. आणि त्याचा परिणाम असा झाला की आज एक मागच्या वर्षी मक्याचा भाव बाराशे रुपये क्विंटल होता, तो या वर्षी चोवीसशे रुपये क्विंटल आहे. मक्याला भाव मिळण्याचं कारण इथेनॉल आहे. आणि म्हणून या देशातला गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण कसं होईल, त्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार कसा मिळेल, केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट शहर जर होतीलच पण स्मार्ट विलेज कसे तयार होतील आणि आपली शेती किफायतशीर कशी होईल यावर सरकारने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला. आणि म्हणून आज आपल्या देशामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
आज पंच्याहत्तर वर्ष झाली. या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाला जवळपास साठ वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली. ग्रामपंचायत काँग्रेसची होती, जिल्हा परिषद काँग्रेसची होती, पंचायत समिती काँग्रेसची होती, नगरपालिका महानगरपालिका काँग्रेसच्या होत्या. मुंबईत गरिबी हटावचा नारा दिला, पण दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजुराची गरिबी काही हटली नाही. वीस कलमी, चाळीस कलमी, आठ कलमी, पाच कलमी बरेच कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या. मला पंडित जवाहरलाल नेहरूंवर टीका नाही करायची, पण काँग्रेसची आर्थिक धोरणच चुकीची होती. त्यावेळी रशियाची जे इकॉनॉमिक मॉडेल होतं त्याच्यावर त्याच प्रकारचं मॉडेल काँग्रेसने स्वीकारलं. मी आता हंगेरीला एकदा गेलो होतो, त्याच्या राजधानीमध्ये सगळे कम्युनिस्ट पार्टीचे लीडर ज्यांचे होते त्यांचे पुतळे उठवून उठवून लोकांनी फेकून दिले, ते एका बगीच्यात ठेवले होते. मला चीनच्या अध्यक्षांनी बीजेपीचा अध्यक्ष असताना निमंत्रित केलं होतं. त्यांनी सगळी आपली इकॉनॉमी बदलली. आज मी अध्यक्ष आहे एका कमिटीचा, इंडिस इन्व्हेस्टमेंटच्या. एअर इंडियाचा लॉस सत्तर हजार करोड, सोन्याची खाण आहे कर्नाटकमध्ये कोलारला, तेही घाट्यात, लोखंडाचे कारखाने स्टीलच्या इंडस्ट्रीज घाट्यात, हॉटेल काढले हॉटेल घाट्यात. ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी. सगळ्या ठिकाणी लॉस आहे. आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जर सरकारने सिंचनाकरता प्राधान्य दिलं असतं, गावातले रस्ते, गावातल्या शाळा बनवण्याकरता प्राधान्य दिलं असतं, तर गावामध्ये शेतकऱ्याची प्रगती आणि विकास झाला असता, तर लोक कशाकरता शहरात गेले असते. पण दुर्भाग्याने या सगळ्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं. आज मी काम करतो, पाच लाख कोटी रुपयाची कामं दरवर्षी करतो. आणि मी असा एक मंत्री आहे की मी मग पैशाची कमी नहीं है. इस देश में पैसे की कम नहीं है, ईमानदारी से काम करने वाले नेताओं की कमी है. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोणी ठेकेदाराला माझ्याकडे भेटायला यायची गरज पडली नाही. नाही तर आता परिस्थिती अशी आहे की काम झालं नाही तरी चालेल, पण मला विचारल्याशिवाय करू नका. आज खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास करण्याकरता योग्य नीती आणि योग्य नेतृत्व आणि योग्य पक्ष असेल तर परिस्थिती बदलू शकते. आणि हे बदलवणं आपल्या हातात आहे.
पण काँग्रेसने या नीती बदलवण्याच्या ऐवजी जातीवादाचा आणि सांप्रदायिकतेचं जहर काढलं. मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला की जर भारतीय जनता पार्टीचे चारशे लोक निवडून आले तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, बदलवण्याची इच्छा नाही आणि कोणालाही बदलवू देणार नाही आणि ते बदलूही शकत नाही. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टात निर्णय झाला. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर दहा न्यायमूर्ती अशा खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की घटना चार पार्टमध्ये आहे, त्यात मूलभूत तत्व जे आहेत ते पहिल्या पार्टमध्ये आहे. त्यामध्ये निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोणीही बदलू शकत नाही. ती मूलभूत तत्व काय आहे? ती मूलभूत तत्व आहे लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech, हे कोणी बदलवू शकत नाही. आणि जे तीन पार्ट आहे ते बदलवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धजिया उडवल्या. आपल्याला माहिती असेल की अलाहाबाद हायकोर्टाने रायबरेली लोकसभा निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा इलेक्शन अवैध घोषित केल्यानंतर पंच्याहत्तर साली इमर्जन्सी आली आणि इमर्जन्सी आल्यानंतर मोठ्या प्रमाणावर स्वतःच्या स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने आपली घटना तोडमरोड करून टाकली आणि त्याच्यामुळे ही घटना तोडल्यानंतर सत्याहत्तर साली जनता पार्टीचं राज्य आल्यानंतर पुन्हा सगळ्या घटना दुरुस्ती करून आपण ती घटना सुधारली. ज्या पार्टीने घटना घटनेची ऐशी तैशी केली तेच आता घटना घेऊन फिरून आमच्या विरुद्ध जहरीला प्रचार करत आहे. माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणाने मोठा असतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि मानवतेच्या आधारावर आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. तुम्ही मला सांगा, आपण कधी छत्रपती शिवाजी महाराजांची जात पाहतो का? आपण बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांची जात बघतो का? आपण या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणतो. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज, अनेक अक्कलकोटचे स्वामी, अनेक महाराज यांनी आपल्याला एक नवीन विचार दिला. त्या महाराजांची आपण जात बघतो का? माणसाचं मोठेपण हे जातीवर, पंथावर, धर्मावर, सेक्सवर अवलंबून नाही, हे त्याच्या गुणावर, कार्यावर, कर्तृत्वावर अवलंबून आहे.
आणि म्हणून आपण, मी नेहमी लोकांना एक प्रश्न विचारतो, मी तर जातपात पाळत नाही, मी लोकसभा जिंकलो, माझ्याकडे नाहीत कोणी डेलिगेशन, तुम्ही सांगितलं. जातीवाद आणि सांप्रदायिकतेचं विष पा-, हे करून लोकांना तोडण्याचा प्रयत्न काँग्रेसने सातत्याने केला. मी लोकांना विचारतो, तुम्हाला जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही विचार करता का कोणत्या जातीचा आहे? तुमच्या जिभेला जे चांगलं लागतं तिथेच जाऊन घुसता तुम्ही. जेव्हा तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तेव्हा विचारता का की हा डॉक्टर आपला जातीचा आहे का? जातीचा आहे म्हणून आपण त्याच्याकडे ऑपरेशन करायला नाही जात. आपण म्हणतो चांगला डॉक्टर पाहिजे. मग मतदान करायच्या वेळी असा विचार का करता? ही निवडणूक खाडे साहेबांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्या समोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला घेणारी निवडणूक आहे. तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं नसतं, आमचं राज्य नसतं आलं, तर बारा हजार कोटी रुपयाची कामं सांगली जिल्ह्यात झाली असती का? पुष्कळ नेते होऊन गेले ना तुमच्या जिल्ह्यातून. केंद्रात कमी मंत्री झाले का? मोठे मोठे नेते झाले. का नाही टेंभू पूर्ण झालं? का नाही म्हैसाळ पूर्ण झालं? नेत्यांची कमी नव्हती, आश्वासनाची खैरात होती, पण कामं मात्र पूर्ण झाली नाही. तुम्ही योग्य निर्णय घेतला, योग्य पक्ष, योग्य धोरण, योग्य नीती याला सपोर्ट केला आणि म्हणून तुमचं भविष्य बदललं, पाणी मिळालं आणि रस्तेही झाले. याचं कारण तुम्ही योग्य निर्णय घेतला म्हणून. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी खोडे आपल्या खाडे साहेबांनी महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये सातत्याने या भागाचे अनेक प्रश्न मांडले. कमीत कमी दिल्लीला या काळामध्ये मी मंत्रिमंडळापूर्वी दहा ते पंधरा वेळा ते माझ्याकडे दिल्लीला आले आहेत. आता हा पेठवाला रस्ता खूप घाण झाला होता, मला जास्त माहिती नाही, ते बऱ्याच वेळा आले. तुमच्या इथे मी ज्यावेळी संभाजीराव मंत्री आपला आमदार होते, आता मला आत्ता सांगितलं, मी आठवण काढली आपल्या शरदराव शरद पाटलांची आणि व्यंकप्पा पत्की होते, मी तिघेही गेले. मी आता गाडीत विचारत होतो, त्यावेळी मी एका दिवशी सांगलीमध्ये तीन पूल चार पुलाचं भूमिपूजन केलं होतं. एक मिरजचा आरोपी होता, बरोबर राजारामजी, एक तो आयवीन का काहीतरी आयर्विन काहीतरी ब्रिज होता, आणि एका दिवशी चार पुलाचं भूमिपूजन केलं. हे तुम्ही जर चांगलं नेतृत्व, चांगला पक्ष आणि चांगला आमदार आणि चांगला मंत्री जर निवडला तर तो तुमच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा पुरी केल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की खाडे साहेबांच्या रूपाने अतिशय उत्तम चांगला लोकप्रतिनिधी आहे. आज मला इकडे येणं शक्य नव्हतं. मी रोज आठ सभा घेतो आणि आत्ता माझी पाच वाजून आल्या, साडेपाचला माझी सभा चिंचवडमध्ये आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे हेलिकॉप्टर इकडे काहीतरी शहरात करा, तिकडे जायला वीस मिनिटं, यायला वीस मिनिटं, त्यामुळे मला जायचं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपली ताकद, आपली शक्ती खाडे साहेबांच्या मागे उभं करा, कमळाची बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि या जिल्ह्याचा विकासाकरता सहकार्य करा अशी विनंती करतो. त्याचबरोबर सांगली विधानसभा क्षेत्रातून सुधीर दादा गाडगीळ हेही पण आमचे अतिशय उत्तम चांगले आमदार उभे आहेत. त्यांच्याही म्हणण्याखातर मी अनेक गोष्टी त्यांच्याही मतदारसंघात केल्या. या दोघांनाही निवडून द्या. सांगलीचा एक एअरपोर्ट, नीताताई केळकर नेहमी लॉजिस्टिक पार्क कम एअरपोर्ट मी बांधायला तयार आहे, पण महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव आला पाहिजे. तो आला की मी नक्की आपल्याला बांधून देईन. आणणार आहे ना, तर मी नक्की सांगलीला एअरपोर्ट बांधून देईल आणि लॉजिस्टिक पार्क देखील करून देईल. आणि या दोन्ही उमेदवारांना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. माझ्या जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
आज मिरज विधानसभेचे उमेदवार, तुम्हा आम्हा सर्वांचे ज्येष्ठ नेते.